होय हो पाहुणचे पप्पा, मुलं खरंच लय गरीब असते ती का नाही?
काय ग? मुलांची माया तुला कधीपासून यायला लागली एवढी?
मुलांची माया होय.
हा.
अहो कधी तुम्हाला सांगा, मुलं म्हणजे पोरं बरं का, पोरं.
हा.
हो काय काय की लग्नात त्यांच्या मेहुणी आहे ना कुरवल्या बुट चोरती का नाही?
हा. हा हा, मेहुणी चोरती, बरोबर आहे.
मग लय चोरती तेव्हा ती लय परेशान होते का नाही नवरदेव?
होणारच की अगं मग.
मग त्याला इतकं सतवते म्हणजे इतकं टेन्शन देते, लय टेन्शन देते बा.
लय परेशान करते, काय सांगाय तुला.
त्याला असं वाटतं टायमाला लगीनच करून येईल, न लगीन केलेलं लय भारी.
बरोबर आहे बघ अर्पित तुझं.
हा, तर त्या टायमाला काय असतं माहितीये का, जर आता त्या पुरीने बूट चोरी केलं बरोबर आणि देत नाही ती, माहित असून देत नाही ती, तरी त्यांना कोण काय बोलत नसते बरं का.
हा. हा. हा हा. हम्म. हा. हा.
आणि त्याच ठिकाणी त्या नवरदेवानं ती नवरी सोडून त्या पुरीला चोरून नेलं तर कसं होईल मग?
हा. हा. म्हणजे मेहुणीला चोरून नेल्यावर होय?
हम्म हम्म
कोणी नवरदेवानं? एक नंबर माझ्या तर मनाजोगं होईल बघ.
मग त्यांच्या पण मम्मी पप्पाला तेवढं सतवल्याने होईल बघा. हा, म्हणून कुणाला टेन्शन द्यायचं नसतं पाहुणचे पप्पा, खरं खोटं.
पण अगं नवरी किती वैतागल मग.
नवरी मग त्यांच्या मम्मी पप्पाला कळू नये का?
हा. बरोबर आहे अगं तुझं अर्पिता.
लग्नात तेवढं सतवायचं म्हणलं परत किती सतवत असतील. खरं खोटं? मी खरं काय ते बोलत असते, खरंच नाही असतं आपल्याकडे.